तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुमच्याशी गोड कुटकेची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे छोटं घेतलेलं आहे पातेलं, त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे 1 चम्मच तूप. तर आता इथे घालत आहे काजू आणि बदाम. तर काजू आणि बदाम तुपामध्ये छान भाजून घ्यायचे गोल्डन होईपर्यंत. एकदम छान. आज मुलीने फरमाईश केली म्हणून तिच्यासाठी बनवून देत आहे. तर आता घालूया पाणी. तर इथे 1 ग्लास पाणी घातलं आहे. तर इथे मी छोटे 5 चम्मच साखर घेतली आहे, तेही घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे मी एक चपाती घेतलेली आहे आणि छान त्याचे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता हे आपण पाण्यामध्ये घालूया आणि परत व्यवस्थित हलवून घेऊया. तर एका चपातीसाठी मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर 1-2 मिनटं मी याला छान शिजवून घेणार आहे. कमी गॅसवरती. तर इथे बघा आपले गोड कुटके झालेले आहेत तयार. थोडं थोडंसं मी पाणी ठेवले म्हणजे टेस्ट खूप छान लागते त्याच्यासाठी. चला तर आता देते मुलीला. तर हे बघा एकदम छान आपले झालेले आहेत कुटके. तर आता मी देते मुलीला.
Yummy yummy.
नाही ती हे मम्मी मम्मी मला थोडं टाका एवढंच. हा त्यात पाणी परत.
बस.
आणि मला चमच.
तर बघा, एकदम 5 मिनिटात तयार होतात गोड कुटके. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला तर भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.